कोकणात शिमगोत्सव म्हटलं की अबालवृद्धांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कासारआळी मित्रमंडळ तसेच महिला मंडळ यांच्या वतीने दरवर्षी होळीचा सण मोठ्या उत्साहात भक्तिभावानं साजरा करण्यात येतो. 10 दिवस होळी लावल्यानंतर देवीचा होम लावला जातो. या शिमगोत्सवादरम्यान विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. यंदा 28 मार्च रोजी कासारआळी मित्रमंडळ तसेच महिला मंडळातर्फे ऐतिहासिक चित्ररथाची मिरवणूक काढण्यात येणार असल्याची माहिती कासारआळी मित्रमंडळाचे राज कारेकर यांनी दिली आहे.
सर्वप्रथम कासारआळी मित्रमंडळ आणि कासारआळी महिला मंडळ यांच्याकडून शिमगोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शिमगोत्सव 2024 या उत्सवाला सुरुवात झाली आहे. या उत्सवामध्ये 10 दिवस होळीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. ह्या कार्यक्रमामध्ये 10 दिवस कासारआळी मित्रमंडळाचे सगळे सदस्य, कासारआळी महिला मंडळाच्या सगळ्या महिला यांनी उत्स्फूर्त प्रमाणे सहभाग घेतला आहे. उद्या याच शिमगोत्सवाचा होमाचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी याच खेडजाई मातेचा आणि रेडजाई मातेचं सानं भरण्याचा कार्यक्रम सान्यावरती होणार आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहा. तसेच कासारआळी मित्रमंडळाकडून आणि कासारआळी महिला मंडळाकडून पुढे शिमगोत्सवाचे 6 दिवस कार्यक्रम चालणार आहेत. त्या कार्यक्रमामध्ये 28 तारखेला चतुर्थीच्या दिवशी ऐतिहासिक चित्ररथ कासारआळी मित्रमंडळाकडून आणि कासारआळी महिला मंडळाकडून काढण्यात येणार आहे. तर सर्व खेडवासियांना विनंती आहे की या चित्ररथ पाहण्यासाठी सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहायचं आहे. तसेच दुसऱ्या दिवशी रंगपंचमीचा कार्यक्रम होणार आहे आणि तो झाल्यानंतर 6व्या दिवशी या खेडजाई मातेचे आणि रेडजाई मातेची रूपं उतरवली जाणार आहेत आणि ती रूपं उतरवण्याच्या आधी या खेडजाई माता आणि रेडजाई मातेच्या मंदिराला 5 प्रदक्षिणा घालण्यात येणार आहेत आणि ह्या प्रदक्षिणा पाहण्यासाठी सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहा. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर या वर्षीचा शिमगा उत्सव हा संपन्न होणार आहे आणि संपणार आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहा. सर्वांना शिमगोत्सव 2024च्या कासारआळी मित्र मंडळ आणि कासारआळी महिला मंडळ याचकडून हार्दिक शुभेच्छा.
रांबा रांबा कलमी आंबा, आमच्या खेडजाबाईला सोन्याचा खांबा रे. वरील वरी डोंगरची वरी, आमच्या खेडजाबाईला सोन्याची सरी रे. सरररररर.